सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी आज हातकनंगले तालुक्यातील नरंदे या गावात भेट देत ग्रामपंचायतीचे कामकाज विकास योजना व सुविधा यांची पाहणी केली ग्रामपंचायत कार्यालयात त्यांनी नोंदी पुस्तकं स्वच्छता अभियानाची अंमलबजावणी जलजीवन मिशन शाळेतील विद्यार्थ्यांच्यासाठीच्या सुविधा आणि अंगणवाडी केंद्राची तपासणी केली सीईओ कार्तिकेयन एस यांनी गावात फेरफटका मारत स्वच्छता पाणीपुरवठा रस्ते आरोग्य आणि शिक्षण या प्राथमिक गरजांबाबत थेट नागरिकांशी संवाद साधला ग्रामस्थांनी त्यांच्याशी मोकळेपणाने संवाद साधत अडचणी व अपेक्षा मांडल्या यावेळी तालुका गटविकास अधिकारी शबाना मोकाशी सरपंच पूजा कुरणे ग्रामसेवक चंद्रकांत जाधव सर्व ग्रामपंचायत सदस्य ग्रामस्थ उपस्थित होते व्यक्त स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते कार्तिकेयनियस यांनी प्रशासनानं अधिक लोकाभिमुख व पारदर्शक कार्यप्रणाली अवलंब व्हावी असं आवाहन केलं याविषयी कार्तिकेयनियस यांचा सत्कार सरपंच पूजा कुरणे यांच्या हस्ते करण्यात आला त्यांच्या या दौऱ्यामुळे गावात प्रशासनाबद्दलचा विश्वास वाढल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं मराठी गेस न्यूज साठी नरंदेहून विनोद शिंगे